युवा फ्रेंड सर्कल व गुरव सोशल फाउंडेशनच्या वतीने गणपती उत्सवाच्या शुभेच्छा. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वडनेर पिंपळगाव विहितगाव देवळाली गाव परिसरात गणेश उत्सवानिमित्त हॉकर्स युनियन अध्यक्ष सागर अनिता अनिल शिंदे यांच्या वतीने नागरिकांना, ग्रामस्थांना, परिसरातील रिक्षा वाहतूक वाहने यांना फलक लावून शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन देवळाली मतदारसंघाच्या आमदार सरोज आहिरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या प्रसंगी हॉकर्स युनियन अध्यक्ष सागर अनिता अनिल शिंदे यांनी अधिक माहिती दिली.
सरोजताईंच्या मार्गदर्शनाखाली जे ग्राउंड लेवलला जे काम करण्याचे काम आम्ही करतोय, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा घराघरात तळागाळात पासून घराघरात नेण्याचं काम हे आमच्यासारखे गोरगरीब जनता, माझ्यासारखे खूप असे मंगेश भाऊ लांडगे आहे, असे बरेच असंख्य कार्यकर्ते तर ते ह्या राष्ट्रवादीचं काम खूप जोमाने करतायत. आमदार सरोज अहिरेंकडे आमची एकच मागणी होती आणि आहे, म्हणजे अपेक्षा ठेवतो आम्ही या का त्यांनी आम्हाला बाबा उमेदवारीची संधी द्यावी. एका तळागाळाच्या कार्यकर्त्याला त्यांनी थोडस त्यांच्याकडे लक्ष द्यावं बुवा, अशी ही अपेक्षा करतो मी. काही नाही.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते निवृत्ती आरिंगळे व विभाग अध्यक्ष मनोहर कोरडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
नाशिक रोडच्या महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस मधून या ठिकाणी सागर शिंदे यांनी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देण्यासाठी बॅनर टाकून रिक्षा तसेच ज्या काही वैयक्तिक कार आहे त्यांना लावलेल्या आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उच्च उमेदवार आहे आणि अनेक दिवसापासून अतिशय चांगलं काम त्या भागामध्ये ते करतायत. गणेश चतुर्थीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. त्या ठिकाणी सागर शिंदे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी गणेश खरजुले असतील किंवा मंगेश लांडगे असतील, हे संपूर्ण प्रभाग बावीस मध्ये चांगलं असं काम करतायत. निश्चितपणाने राष्ट्रवादीचे उमेदवार या ठिकाणी फार मोठ्या फरकाने विजयी होणार आहेत. मी पुन्हा एकदा त्यांनी ज्या नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नाशिक रोड भागातील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे वाहतूक सेना, वाहतूक सेलचे अध्यक्ष, हॉकर्सचे अध्यक्ष आमचे सागर शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी प्रभाग बावीस मधील नागरिकांना रिक्षा असेल, चारचाकी गाड्या असेल यांच्यावरती वाहतूक वाहतूकच्या सर्व सर्व वाहनांवरती देवळाली गाव असेल, वीजगाव असेल, वडनेर असेल, पिंपळगाव असेल, या भागातील सर्व नागरिकांना पक्षाच्या वतीनं शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो. पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या नावे गणपतीच्या उत्सवामध्ये कार्यकर्त्यांना, नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, अशाच प्रकारे महिला भगिनींना या ठिकाणी शुभेच्छा देऊन पक्षाचं आपलं हेतू आणि समाजकार्य या माध्यमातून नक्कीच दिसेल. पुन्हा एकदा सर्वांना गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
कार्यक्रम प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते निवृत्ती महाराज अरिंगळे, विभाग अध्यक्ष मनोहर कोरडे, विक्रम कोठुळे, मंगेश लांडगे, चैतन्य देशमुख, गणेश खरजुल, संदीप डुमरे, तुषार बुवा, कैलास काका सोनवणे, किरण गोतिसे, जगन्नाथ शिंदे, अरुण सजगुरे, किरण कोठुळे, शफीक शेख, किरण गोतिसे, रामेश्वर वर्मा, लातेश सोनवणे आदी प्रभागातील नागरिक उपस्थित होते. A M P news, Nashik road.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.